नमस्कार शेतकरी मित्रांनो, avkali nuksan bharpaiपोटी मागितले 6.5 कोटी. जिल्ह्यात 2137 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, 8224 शेतकरी बाधित. सविस्तर अपडेट असा आहे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यात 9 ते 29 एप्रिल या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसाने 2137 हेक्टरवरील पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. जिल्ह्यातील 8224 शेतकरी बाधित ठरले असून या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान भरपाईपोटी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी विभागीय आयुक्ताकडे 6.5 कोटींची मागणी केली आहे. जिल्ह्यात 9 ते 29 एप्रिल या कालावधीत 11ही तालुक्यात कमी जास्त प्रमाणात अवकाळी झालेली आहे. या अवकाळीमुळे शेतपीक, फळबागा यासह इतर पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या नुकसानीचे जिल्हा प्रशासनाकडून पंचनामे करण्यात आले. पंचनाम्याअंती जिल्ह्यातील 2137 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. यात 134 हेक्टर जिरायती, 958 हेक्टर बागायती तर 144 हेक्टर फळपिकांचे नुकसान झाल्याचे समावेश आहे. या नुकसानीची माहिती जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी विभागीय अधिकारी यांना सादर केली असून या नुकसान भरपाईपोटी 6 कोटी 53 लाख रुपयांची मागणी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार मदत. तर तालुकानिहाय बाधित शेतकरी आपण येथे पाहू शकतात की अवकाळीने बीड तालुक्यातील 434, अंबाजोगाई तालुक्यातील 445, धारूर तालुक्यातील 2103, वडवणी तालुक्यातील 5062, माजलगाव तालुक्यातील 72, परळी तालुक्यातील 55 तर आष्टी तालुक्यातील 53 अशा एकूण 8224 शेतकरी बाधित ठरले असून त्यांचे 2137 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे आणि या शेतकऱ्यांना मदत ही मिळणार आहे. तर हे होतं एक बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.